एक इंजेक्शन 87 लॅक्सचं आहे.
जेनिशाला आपली सगळ्यांची गरज आहे. एवढा भयानक आजार आणि एवढा खर्च.
Spinal muscular atrophy type 3 आणि ह्याची ट्रीटमेंट जी आहे आपल्या इंडियामध्ये इझिली अवेलेबल नाही आहे. कमीत कमी 5 वर्षाचा खर्च 5 कोटी असा आहे. की SMA काय असतं, त्याचा खर्च किती असतो, म्हणजे आम्ही पूर्णपणे असे शॉकमध्ये होतो की आता काय करायचं पुढे. ह्याचा खर्च पहिले तर 16 कोटी सांगितलं आम्हाला.
पहिला 16 करोड.
अशीच हेल्प आम्हाला कंटिन्यू ठेवा, कारण खरंच जेनिशाला तुमच्या सगळ्यांच्या मदतीची खूप गरज आहे.
नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आपल्याला उरणमधील एक केस माहिती असेल, म्हणजे जेनिशा जी बोकडड्याची मुलगी आहे, तिच्या आजाराबद्दल सगळ्यांना माहिती असेल, भरपूर व्हिडिओ आले आहेत सोशल मीडियावर. तर आपण आज तिकडे आलो आणि त्या आजाराबद्दल आपण जाणून घेणार आहोत, त्यांच्या खर्चाबद्दल जाणून घेणार आहोत आणि तो आजार नक्की काय आहे. तर आता आपण त्यांच्या घरीच आहोत, जाऊ त्यांना भेटू, त्या आजाराबद्दल माहिती घेऊ आणि कशी आपल्याला त्यांना मदत करता येईल याचा प्रयत्न करू. तर चला आता जाऊया आपण त्यांच्या पॅरेंट्सला आणि जेनिशाला भेटू. तर मंडळी, समोर बघताय आपली Jenisha. Hi hi fi hi fi hi fi hi fi hi fi समोर आहे जेनिशा पप्पा आहेत आणि जेनिशाची मम्मी आहे. तर आज आपण इथं का आलो ते नॉर्मली तर सगळ्यांना माहितीच आहे, राजनी किंवा प्रणित दादांनी व्हिडिओवर टाकला, तुम्हाला नक्की विषय माहितीच झाला असेल की आपण बोकरवड्याला का आलो. बोकरवड्याला येण्याचा उद्देश आहे तो जेनिशा, म्हणजे जेनिशाच्या साठी आपण इकडे आलो. तुम्हाला सर्वांना ही गोष्ट तर माहितीच आहे की मी नॉर्मली कधीच कोणाकडून म्हणजे यूट्यूब फॅमिलीकडनं आपल्या कधीच काय बोललो नाही किंवा कधीच काय मागितलं नाही, पण आज खरंच गरज आहे. मला जेव्हा समजलं, मला भरपूर टाईम झाला इथे यायला, एवढा उशीर नव्हता व्हायला पाहिजे, ठीक आहे झाला तर ठीक आहे, पण गरज आहे. आता मला असं वाटते की जेनिशाला आपली सगळ्यांची गरज आहे, तुमच्या सगळ्यांमधून थोडा थोडा हातभार जो लागेल त्याची गरज आहे. मी असं नाही म्हणत की तुम्ही एवढेच द्या तेवढेच द्या, तुमच्याकडून कमीत कमी जेवढी जास्तीत जास्त एवढी अमाऊंट करता येईल ते करा प्लीज. आणि मला माहिती आहे, 100% मला माहिती आहे, माझी जी फॅमिली आहे ना, यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली किंवा फेसबुक फॅमिली भरपूर मोठी आहे आणि सगळी काय आहे फॅमिली ती मला माहिती आहे आणि तुम्ही 100% मदत कराल याची पण मला गॅरंटी आहे. तर पहिला आपण म्हणजे त्या आजाराबद्दल जाणून घेऊ की नक्की जेनिशाला काय आजार आहे. SMA type 3 हा आजार आहे. तर तुम्हाला तर त्याच्याबद्दल काय माहिती नाही, तर नक्की त्याची जेनिशाची मम्मीच सांगेल आपल्याला की नक्की तो आजार काय. तर ताई सांगाल नक्की म्हणजे हा काय आजार आहे आणि हा प्रकार काय आहे. तर कारण भरपूर लोकांनी ज्या व्हिडिओमध्ये ज्या रिॲक्शन आहेत ना दुसऱ्या युट्यूबरने टाकल्या, त्याच्यात मला रिॲक्शन समजते की लोकांना क्लिअरली समजत नाही की नक्की बाबा काय एवढा एवढा भयानक आजार आणि एवढा खर्च कसा काय. तर नक्की सांगाल, आपल्या फॅमिलीला सांगाल की नक्की काय आजार आहे तो.
SMA type 3, SMA म्हणजे काय असतं आपलं Spinal muscular atrophy, जो तिच्या मेन स्पाईनच्या थ्रू आपल्याला तो एक आजार आहे आणि हा तुम्हाला असा नॉर्मल डिटेक्ट होत नाही, त्याच्यामुळे हा डिटेक्ट व्हायलाच आम्हाला खूप वेळ गेला. त्यामुळे spinal muscular atrophy type 3 हा तिचा मेन आजार आहे. आणि ह्याचा काय असतो, जेनेटिकली हा आजार असतो, ज्याच्यामुळे तिला चालायला त्रास होतो. तिचे जे मोटर न्यूरॉन्स आहेत ना ते ॲबसेंट दाखवत आहेत, त्याच्यामुळे तो तिला चालण्याला प्रॉब्लेम होतोय. आणि ह्याची ट्रीटमेंट जी आहे आपल्या इंडियामध्ये इझिली अवेलेबल नाही आहे आणि ती खूप कॉस्टली आहे. आपण ही बाहेरून मागवतो, जे काय त्याचे मेडिसिन्स किंवा जी काही ट्रीटमेंट असेल ती बाहेरच्या देशातून आपल्याला मागवावी लागते, त्यामुळे त्याचा खर्च खूप जास्त आहे. आता हिला जे मेडिसिन्स सांगितलेत प्रिस्क्राईब, तर डॉक्टर्सच्या सांगण्यानुसार कमीत कमी 5 वर्षाचा खर्च 5 कोटी असा आहे, कारण एक एक मेडिसिन इंजेक्शन हे लाखोंमध्ये कॉस्ट करतो. आणि हा जो डिझीज आहे ना तो प्रगतिशील आहे, म्हणजे आता तिच्या पायांना त्रास आहे त्याचा, जर त्याच्यावर टाईम टू टाईम जर आपण औषधं उपचार नाही केले तर तो वरती वरती चढेल, म्हणजे तिचे बाकीचे बॉडी पार्ट्स आहेत ना त्यांना निकामी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमचं म्हणजे असं आहे की तिला लवकर मेडिसिन स्टार्ट व्हावा, जेणेकरून ते ॲटलिस्ट तिच्या बाकी बॉडीमध्ये नाही पसरावं. त्यामुळे हा खूप म्हणजे एक प्रकारचा भयानक प्रकारचा डिझीज मी बोलू शकते आणि खूप रेअर आहे हा. साधं असं नाही आहे की प्रत्येकाला होतो, एक 10,000तून एकाला. त्याच्यामुळे ह्याची एक इतकं रेअर आहे की ह्याची कॉस्ट पण खूप जास्त आहे आणि ह्याची ट्रीटमेंट पण एकदम रेअरली अवेलेबल आहे.
म्हणजे आपल्याला जो खर्च येणार आहे तो 5 वर्षासाठी येणार आहे ना?
मिनिमम 5 वर्षात
हा, मिनिमम 5 वर्षासाठी म्हणजे.
मिनिमम 5 वर्षासाठी, कदाचित जास्तीही कदाचित कमीही.
अच्छा, म्हणजे आपल्याकडं आहे वेल, बरोबर आहे ना? म्हणजे आपल्याकडं वेल आहे. जसं आपण आता आज मी आलो आहे, बरोबर आहे, माझ्याकडून काही लोकांपर्यंत आता पोचेल, अगोदर केले त्यांच्याकडून पोचलं आहे, अजून पोचेल, अजून मी पण अजून लोकांना सजेस्ट करेन की बाबा या तुम्ही, आणि येतील, भरपूर जण येतील, असं नाही. हळूहळू आपल्याला जेवढी मदत होईल तेवढे आपल्या श्रेणीसाठी नक्कीच फायद्याची आहे. तर आता मला सांगाल की म्हणजे आता सध्या जे जो म्हणजे तिचा त्रास आहे तो त्याच्यावर नक्की ती औषधं येत आहेत, बरोबर आहे? मग त्याला आपण ट्रीटमेंट कुठं करतो त्याची?
आता तिचं म्हणजे ट्रीटमेंट तिचे वेगवेगळे अवेलेबल असतात. एक इंजेक्शन असतो आणि एक ओरल डोस असतो.
अच्छा,
आपण तिला सध्या ओरल डोस चालू केला आहे, कारण इंजेक्शन खूप कॉस्टली आहे. एक इंजेक्शन 87 लॅक्स आहे.
बापरे.
आणि हो, आणि तो पहिला जेव्हा आपण सुरुवात करणार ना, तो पहिल्या महिन्यामध्ये 3 इंजेक्शन द्यायचे असतात.
87 लाखाचा एक इंजेक्शन आहे. 3 इंजेक्शन द्यायचे.
तर ते आता तुम्ही त्याची कॉस्ट बघूनच समजू शकता की खूप डिफिकल्ट आहे एवढा कॉस्टली इंजेक्शन देणं, आणि दर 3 ते 4-4 महिन्यांनी तो एक एक इंजेक्शन देत राहणं आहे आपल्याला.
जोपर्यंत ह्याच्यासाठी दुसरा मेडिसिन किंवा दुसरी ट्रीटमेंट येत नाही, आपलं ही कंटिन्यू ठेवणं आहे. आणि ह्याचं ऑप्शन एक ओरल मेडिसिन आहे, जो आपण औषध पाजू शकतो, तो दररोज तिला द्यायचा आहे. एक वेळ ठरवायची आणि रोज तिला द्यायचं.
तो आपण स्टार्ट केलेला आहे.
तो आपण रिसडिप्लॅम म्हणून तो तिला स्टार्ट केलाय.
त्या 2 बॉटल आपण आणल्यात आणि तिला आता 10 ते 12 दिवस झाले आपण देतो.
मग त्या
हां, तिला तो औषध चालू केलंय. त्यांनी ॲटलिस्ट तिचा त्रास म्हणजे तिचं जे दुखणं वगैरे होतं ते स्टॉप झालंय
ते
आपण ते टेम्पररीच असेल ना
थोडं.
हो.
हो हो हो.
ओव्हरऑल तो, बरोबर आहे. म्हणजे जेव्हा आपण इंजेक्शन स्टार्ट करू तेव्हा खरी ट्रीटमेंट तिची चालू होईल.
जास्त इफेक्ट इंजेक्शनला आहे.
हां,
ओके, मग हे आपल्याला समजलं कसं हिच्या आजाराबद्दल?
ती आहे ना आता वर्षानंतर सहज कसं नॉर्मल, हां, आता ती वर्ष बर्थडे झालं तरी ती चालत नव्हती.
मुलं चालतात.
अच्छा
म्हणून आम्हाला म्हणजे वाटलं काय प्रॉब्लेम आहे, ती का चालत नाहीये. तर आम्ही आपण नॉर्मल पिडियाट्रिशियनकडे दाखवलं आम्ही, तर त्यांनी आयर्न कॅल्शियमपासून सुरुवात केली, तरीही काही प्रॉब्लेम नाही. काही ब्लड टेस्ट झाले तिचे, वेगवेगळ्या प्रकारचे खूप टेस्ट झाले, त्यामुळे सगळे टेस्ट नॉर्मल येत होते, पण तरीही काहीच प्रॉब्लेम डिटेक्ट होत नव्हता. म्हणजे ह्यात आमचे अराउंड 7-8 महिने गेले असतील ते सगळं हे करण्यात.
7-8 महिने गेले, का चालत नाही, का चालत नाही म्हणून.
आणि त्यानंतर तिचे MRI केले की स्पाईनमध्ये काय प्रॉब्लेम आहे का, त्याच्यामुळे काय ब्रेन टू स्पाईन MRI झाले तिचे, 2 MRI झाले.
2.
मग जसे डॉक्टर्स पण पुढे पुढे चेंज होत गेले की तुम्ही आता ऑर्थोपिडियाट्रिशियनकडे जा, न्यूरोसर्जनकडे जा, त्यानंतर न्यूरोलॉजिस्टकडे जा.
अच्छा
फायनली खूप वेळ गेला आणि वाडिया हॉस्पिटलला जेव्हा न्यूरोलॉजिस्टनी एक टेस्ट केली, SMN नावाची टेस्ट असते जी DNA सॅम्पलनी टेस्ट केली जाते, त्यामध्ये डिटेक्ट झालं की हा SMA type 3 हा प्रकार तिला आहे.
अच्छा.
ॲक्च्युली आम्हालाही तेव्हाच कळलं की हा SMA म्हणजे काय असतं.
मला ॲक्च्युली म्हणजे मलाच नाही, आपले जे मला तर वाटते भरपूर लोक असे आहेत, त्यांना हा आजार माहिती पण नाही कोणाला, नाहीच नाही वाटणार.
ते हिला बघून वाटणार पण नाही का तिला आजार आहे.
आम्हाला स्वतःला जेव्हा डॉक्टरने रिपोर्ट्समध्ये सांगितलं तेव्हा आम्हालाही माहिती नव्हतं की काय प्रकार आहे. म्हणजे ऐकलं चला काहीतरी असेल हे SMA, पण जेव्हा आम्हाला पुढे एक्सप्लेन केलं गेलं की SMA काय असतं, त्याचा खर्च किती असतो, म्हणजे आम्ही पूर्णपणे असे शॉकमध्ये होतो की आता काय करायचं पुढे, की सुरुवातच एवढी कठीण झाली आमची की ह्याच्यावर भारतात उपचार नाही, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्हाला बाहेरून आपल्याला करावं लागेल.
बाहेरून
ह्याचा खर्च पहिले तर 16 कोटी सांगितलं आम्हाला,
पहिला 16 करोड सांगितला.
हा, मी पहिला जेव्हा स्टार्टिंगला ऐकला ना तेव्हा 16 कोटी ऐकला होता.
16 कोटी सांगितला, पण हिचे 18 महिने हिला होऊन गेले होते म्हणून तो तिला इंजेक्शन, वन टाइम इंजेक्शन नाही देऊ शकत डॉक्टर.
16 कोटीच सांगितलं होतं आम्हाला. तो 2 वर्षाच्या आतल्या मुलांना दिला जातो आणि जेव्हा कळलं तेव्हा 2 वर्ष 1 महिना झाला होता, त्यामुळे तो तिला नाही.
देतात. मग 1 महिन्याची होती. मग त्याच्यानंतर आम्ही परत गेलो डॉक्टरकडं.
आता सध्याची अमाऊंट आहे ना त्याची, म्हणजे तिचा येणारा खर्च सध्या 5 कोटीपर्यंत आहे.
हो,
मला माहिती आहे आपण एवढे लगेच एवढे आपण म्हणजे कव्हर करणं किंवा जमा करणं शक्य नाही आहे, आपल्यासारख्या साधारण माणसाकडून तर शक्यच नाही आहे. पण मला माहिती आहे आपल्या लिस्टमध्ये, फॉलोअर लिस्टमध्ये भरपूर अशी लोकं आहेत जे आपल्याला भरपूर मोठी अमाऊंट मदत करू शकतात.
आजाराबद्दल तर तुम्ही ऐकलं, खरंच शॉकिंग आहे, एकदम खरंच शॉकिंग आहे, म्हणजे का बोलूच शकत नाही आपण. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, जेवढ्या लवकरात लवकर आपला ही अमाऊंट जमवता येईल, जेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला पाठवता येतील, प्लीज लवकरात लवकर पाठवण्याचा प्रयत्न करा. कारण ट्रीटमेंट लवकर स्टार्ट होणं जामच खूपच महत्त्वाचं आहे. कारण तिचा आता तो एज आहे, त्या एजनुसार ती ट्रीटमेंट व्यवस्थित चालू झाली तर व्यवस्थित होईल, म्हणजे ती बरी पण लवकर होऊ शकते. तर एवढंच सांगायचं आहे मला की तुम्ही, आणि खरंच मी आता ते मम्मी पप्पा आहेत त्यांची अवस्था तुम्ही काय असेल तुम्ही समजू शकता. कारण मी जेव्हा आपण तिला बघतोय ना, खरंच म्हणजे आपलं सुद्धा प्रत्येकाचंच हृदय असं भरून येते. का तर ते शेवटी लहान मुलगी आहे ना ती, प्रत्येकाला आपल्या लहान लहान मुलं आहेत, प्रत्येकाला माहिती आहे मुलांची काळजी किंवा मुलं काय आहेत ना ते प्रत्येकाला माहिती आहे. म्हणून प्लीज लवकरात लवकर तुम्ही मदत करा. तुम्हाला पूर्ण डिटेल्स म्हणजे आपण हे करू शकतो ना, जीपेचा आहे ना तो, म्हणजे आता जो लेटेस्ट आहे त्यावर तुम्ही अनलिमिटेड करू शकता ना.
हो. येस, करू.
तर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत असेल की जीपेचा तो QR code आहे, तुम्हाला बँक डिटेल्ससुद्धा भेटून जाईल. प्लीज लवकरात लवकर मदत करा. आणि आपले जेनिशाला, हाय बेबी, हाय कर, हाय कर काकाला.
मनीषा, हाय कर, हाय कर, तिथे समोर समोर बघून हाय कर, मोबाईलमध्ये हाय कर, हाय कर, हाय कर, हाय काका. किशी दे, किशी दे, नीट दे किशी, नीट दे किशी.
खरंच मला म्हणजे असं भरून येतं. तर त्यांच्या पॅरेंट्सची, तिच्या पॅरेंट्सची अवस्था तुम्ही समजू शकताय.
सगळ्यात पहिलं तर मनापासून सगळ्यांचे आभार. जेनिशाला ज्यांनी ज्यांनी हेल्प केली, खूप लोकांनी जेनिशासाठी मदत केली आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळेच आम्ही आज तिच्यासाठी मेडिसिन स्टार्ट करू शकलो आहेत. आणि ह्याच्या पुढे पण तिला मेडिसिन कंटिन्यू ठेवणं आहे आणि ती आत्ता ज्या एजमध्ये आहे, जेवढ्या लवकर आपण तिला मेडिसिन स्टार्ट करू आणि कंटिन्युएशनमध्ये करू ना, तेवढी ती लवकर रिकवर होईल. तर मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते की तुमची अशीच हेल्प आम्हाला कंटिन्यू ठेवा, कारण खरंच जेनिशाला तुमच्या सगळ्यांच्या मदतीची खूप गरज आहे.
तर तो जो स्कॅनर आहे ना तो आपण दिलेला, तो स्कॅनर ॲक्च्युली इम्पॅक्ट गुरु हा स्कॅनर आहे ना, तो नक्की काय प्रकार आहे ना ताई सांगतीलच.
हो.
पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे फेक स्कॅनर येतात ना किंवा फेक गोष्टी भरपूर येतात, सध्या तर भरपूर चालू आहे, त्यापासून सावधान राहा. ताई सांगाल त्या नक्की इम्पॅक्ट गुरुबद्दल काय आहे ते?
हो, इम्पॅक्ट गुरु एक क्राऊड फंडिंग प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे आपण आपल्या पर्सनल अकाउंटमध्ये इतके फंडिंग्स घेऊ शकत नाही, बँकचे रेस्ट्रिक्शन्स असतात, सर्व असतात. तर इम्पॅक्ट गुरु एक क्राऊड फंडिंग प्लॅटफॉर्म आहे जे आपल्याला हेल्प करतो जेनिशासाठी आणि कम्प्लीट सेफ अकाउंट आहे, जेनिशाचंच आहे. फक्त जेव्हा तुम्ही इम्पॅक्ट गुरुच्या लिंकवर जाल, लिंक थ्रू जर तुम्ही पेमेंट कराल ना, पूर्ण डिटेल्स येतील त्याच्यामध्ये. जेनिशाचे हॉस्पिटलचे डिटेल्स येतील, तिचे हॉस्पिटलचे पेपर्स, रिपोर्ट्स, रेग्युलर अपडेट, तिचे फोटो, सगळं तिच्या त्या लिंकमध्ये अपडेट केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काही तिचे डाऊटफुल येणार नाही. इवन तुम्ही डोनेशन किती कलेक्ट झालं आहे, कोणी कोणी डोनेट केलं आहे, किती लोकांनी केलं आहे, सर्व त्याच्यामध्ये डिटेल्स दिसतात.
आणि तो जर तुम्ही डायरेक्ट स्कॅनर थ्रू कराल तर इम्पॅक्ट गुरु असं नाव येतो. त्यामुळे ते UPI ID पण सपोर्ट जेनिशा म्हणून आहे. त्यामुळे काही असं त्याच्यात डाऊटफुल नाही आहे की ते आम्हाला भेटतात की नाही भेटत आहे वगैरे.
टॅक्स तिच्यासाठीच आहे.
ते सगळं जेनिशासाठीच आहे.
म्हणजे ती लिंक आहे का त्याची इम्पॅक्ट गुरुची?
लिंक पण आहे आणि फक्त स्कॅनर पण आहे, दोन्ही आहे आपल्याकडे.
ओके, म्हणजे आपण चेक कुठं करू शकतो जर एखाद्याला?
Link through.
Link through, म्हणजे ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये देता येईल.
Link through. हो.
येस, लिंक थ्रू तुम्हाला सगळ्या डिटेल्स येतील.
बरं, तर कोणालाही डाऊट असेल याबद्दल तर प्लीज लिंक आहे किंवा ते इम्पॅक्ट गुरु, या इम्पॅक्ट गुरु म्हणजे नक्की काय ॲप आहे?
Crowd funding platform
crowd
Crowd funding.
आहे,
फंडिंग म्हणजे ते जे पेशंट आहेत ना त्यांना कुठनं फंड वगैरे भेटण्यासाठी
अच्छा,
त्यासाठी हेल्प करतात ते.
हेल्प करतो.
तर तिथून तुम्ही चेक करू शकता की नक्की काय चालू आहे, किती फंड जमा झाला आहे, कोणी कोणी दिला आहे किंवा फ्रॉड तर बिलकुलच नाही आहे, बिलकुलच नाही आहे. म्हणून तुम्ही चेक करू शकता जर तुम्हाला डाऊट असेल तर.
त्याच्यात माझ्याही डिटेल्स आहेत सगळ्या, प्लस जेनिशाच्या डिटेल्स सगळ्या अपलोड केलेल्या आहेत.
अच्छा, म्हणजे फक्त एक आहे की फेक जे येतात ना QR code, त्यापासून सावधान राहा. तर ओव्हरऑल तुम्हाला सगळी माहिती तर भेटली असेल, म्हणजे नक्की तो आजार काय आहे किंवा तिला कशी आपण मदत करू शकतो, किती मदत करू शकतो, त्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला माहिती असेल, ज्या गोष्टीबद्दल माहिती करायची असेल ती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे. तर प्लीज लवकरात लवकर ती बरी झाली पाहिजे, लवकरात लवकर तुम्ही फंड करायला पाहिजे, तेव्हा आपण तिला मदत करू शकू. तर चला, तुम्ही प्लीज विनंती करतो खरंच, जर तुम्हाला मदत करायची आहे, काहीही असो, तुम्हाला ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. चला, बाय.
बाय का? थांबा काका, कुठं चालले?
Hi fi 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 hi fi.
हा दे ताली दे. या.
ये.